नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शेख सरफराज यांची पोलीस हक्क संघर्ष संघटना जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांना नियुक्तीपत्र देताना संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट जेबा मॅडम, पोलीस हक्क संघर्ष संघटना प्रदेश उपाध्यक्ष कदीर शेख, प्रदेश कार्याध्यक्ष गोपाल कचवे, महिला प्रदेश उपाध्यक्ष शांताताई जैन, मराठवाडा अध्यक्ष राजश्री देवाजे व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. शेख सरफराज यांनी अनेक वर्षापासून ते सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत आणि अनेक संघटनामध्ये काम करत असताना त्यांनी अनेक लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांची पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.